राम राम मंडळी, गावची चवमध्ये मी तुमचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत करतो. तर मंडळी, मला तुम्हाला आज असं सांगायचं आहे की आपली जे आई वडील असतील, आजी आजोबा असतील किंवा आपले पंजोबा असतील, अगदी चक्क 150 ते 200 वर्ष आयुष्य ते कसे जगायचे, माझ्या वडिलांकडून आपण जाणून घेऊया अगदी सविस्तरपणे. अण्णा, तुमचं वय किती आहे?
70-75.
एखादा दात पडला का अजून?
नाही नाही.
मग दाढी किडल्या का?
नाही.
शुगर आहे का तुम्हाला?
नाही नाही.
साखर?
साखर
तुमचं गुडघे कंबर अजिबात नाही दुखत?
नाही नाही.
आणि तुम्ही आज झाले 80 वर्षाचे, 76 वर्षाचे झाले, पहिल्यापासून काय काय व्यसन केलेलं आहे नेमकं, खाल्लेलं काय आजपर्यंत?
40 वर्ष पान खाल्लं मी, 40.
अच्छा, तर आपण जाणून घेणार आहोत ह्या वेलाचा जन्म नेमकं कशामुळं झाला आणि कसा झाला. हा वेल अक्षरशः अमृतामध्ये उगलेला आहे. तर तुम्हाला सांगतो, जेव्हा समुद्रमंथनामधून जेव्हा अमृत निघलं ना, तर आपल्या भगवान विष्णूने मोहिनीचा अवतार घेऊन सगळीकडे अमृताची वाटप केली आणि थोडंसं जे अमृत उरलं ना ते परत मोहिनीकडे दिलं. तर मोहिनीने ते अमृत काय केलं, अगदी हत्ती खुंट म्हणजे जे केळीचं झाड असतं ना, त्या केळीच्या झाडाखाली ते अमृत नेऊन ठेवलं आणि त्याच्यात कालांतराने हा नागिनीचा वेल उगून आला. म्हणून त्याला नाव ठेवण्यात आलं नागिनीचं वेल, अर्थात विड्याचं पान. तर तो वेल आहे ना, नागिनी आपलं केळीच्या झाडावरून आहे ना असा नागावणी सरपटत मंडपावर गेला. तर आपल्या देवांना तो वेल खूप आवडला आणि त्याचं सुंदर रूप पाहून आपले देवता सकाळ संध्याकाळ ते पान खायला लागले. आणि आता हे बघा, तुम्ही आज बघा, आपण घराची पूजा करतो, देवाची पूजा करतो, पहिलं देवासमोर विड्याचं पान ठेवतो, म्हणून तर या पानाला नाव पडलेलं आहे विड्याचं पान, अर्थात नागिनीचं पान. तर मंडळी, पूर्वी ना प्रत्येक घरी हा नागिनीच्या पानाचा वेल असायचा, अन्न बरोबर आहे ना? आणि आपल्या गावात रानमळ्यात भरपूर अशा बागा असायच्या ना पानाच्या. आणि जुने लोक, अन्न तुम्ही जर बाजारला जायचे तर पानं घेऊनच घरी यायचे ना.
मग पानच आणावं लागत, दुसरीकडे कुठं मिळते?
हा, हे बघा, हा आमच्या वडिलांचा चुना आहे. अक्षरशः मोठी बॉटल आणलेली असते, एक 5-6 महिने संपत नाही. तर अण्णा, तुम्ही जे पान खायचे त्या पानाला फक्त चुना लावायचे का?
चुना
आणि त्याच्यात काय टाकायचे? कात.
का?
त्याच्यात सुपारी बिपारी अजिबात नाही ना? आणि तुम्ही पान कसं खाल्लेलं आहे पहिल्यापासून, त्याच्यात गायछाप वगैरे नाही, फक्त चुना आणि कात. आज काय सांगायचं होतं पानाविषयी अजून?
100 जर पान खाल्लं हप्त्याला तर छटाक तूप खाल्ल्यासारखं होतं आणि रक्त वाढतं.
हां, छटाक तूप खाल्ल्यासारखं होतं, रक्त वाढतं.
हा.
ह्या पानानी मंडळी, ह्या पानाचा सर्वात उपयोग आता आम्ही वडील आता एकत्रच असतो, त्याच्यामुळे वडिलांनी सगळं शिकून ठेवलेलं आहे मला. ह्या पानानी एक नंबर काम होतं, ते आपलं रक्त वाढतं आणि रक्त शुद्ध होतं.
मग
आणि नंबर 2, ह्या पानाला जो आपण चुना लावणार आहे ना, तो चुना अगदी थोडासा लावायचा आहे, कारण की आपल्याला जन्मोजन्म पान खायचं आहे. अगदी आपले घरात तुमचे लहान मुलं असतील, बहिणी बाळा असतील, अगदी छोटे छोटे मुलं असतील, त्यांच्यापासून सुरुवात करा आणि आपल्या दारापुढं अगदी हा वेल कुठूनही घेऊन या. आता हा फाफडा गावरान पानाचा वेल आहे, तर काय करायचं, चुन्याला अन्न थोडा चुना लावायचा ना, जास्त जर चुना लावला तर तिखट लागतं आणि तोंडाचे कातडी निघतात.
थोडं कातडं निघत.
तर गेल्या व्हिडिओमध्ये सुद्धा कमेंट आल्या, त्या चुन्याचा उपयोग हा फार थोडा करायचा आहे आपल्याला, चुना अजिबात जास्त होऊन नाही द्यायचा. आता हे पान घेतल्याच्या नंतर काय करायचं, दीड तोडायचं आहे आपल्याला आणि चुना घ्यायचा आहे. आणि बघा मंडळी, एकदम कमी प्रमाणात चुना लावायचा आहे, अगदी थोडासा. हे बघा असा. आता या चुन्याने नेमकं काय होणार, तर तुम्हाला सांगू शकतो, आपल्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये व भारत देशामध्ये जर कॅल्शियम जर असन कोणत्या वस्तूमध्ये, ते फक्त चुन्यामध्ये आहे. अगदी आपले जुने पुलं असतील, गडकिल्ले असतील, हे चुन्यामुळं आपले लाखो वर्षापासून टिकून आहेत. तर जर हा चुना जर आपल्या शरीरामध्ये गेला तर आपलं शरीर लोखंडापेक्षा कडक बनू शकतो हा चुना. तर चुन्यामध्ये एक नंबर कॅल्शियम आहे. तुमचे हाडं व्यवस्थित राहणार, गुडघे व्यवस्थित राहणार, कंबर दुखणार नाही, सांधे दुखणार नाही, मणके दुखणार नाही. आणि तुम्हाला त्याच्यानंतर जसं की डायबिटीज असेल, शुगर असेल, हार्ट अटॅक असेल, असे मोठे मोठे रोग, विचित्र रोग हे तुम्हाला शिवसुद्धा शकणार नाही. अगदी तुम्हाला थंडी, ताप, सर्दी, खोकला हे सुद्धा होणार नाही. कारण की जर जेव्हा माणसाच्या शरीरामध्ये रक्त कमी जास्त होतं तेव्हा माणूस आजारी पडतो, आणि जेव्हा कॅल्शियम कमी जादा होतं तेव्हा माणूस आजारी पडतो. जास्त नाही, कॅल्शियम कमी झाले हो, कारण की कॅल्शियमची फार गरज असते. आता हे बघा, आता तुम्ही हा वेल बघू शकता. अगदी एक काडी जर लावली तर संपूर्ण घरावर मंडपासारखा अगदी द्राक्ष असू द्या, भोपळे, दोडके असा पांगवतो वेल. तर आपण असं पान खातानी ना एखाद्या व्यक्तीला नकळत, आता हे पान तर तुरट नाही लागत, पण जरी एखाद्या व्यक्तीला जर वाटलं काही बुवा, तर असा चुना लावल्याच्या नंतर आहे ना गुलकंद भेटतं दुकानामध्ये, गुलाबाच्या फुलापासून तयार झालेलं असतं, अगदी गोड असतं. आम्ही सुद्धा आणलेलं आहे घरात. काही हे बघा, मस्त 2 टाईम काय भारी लागतंय रावांना, लय गोड लागतो. तुम्ही म्हणजे लहानपणापासूनच तुमच्या नेमकं घरापुढं वेल राहायचा का आजीने शिकवलं आपल्या?
लावले कुठं बी लावायचे पाण्यावर कुठं बी.
म्हणजे तुमच्या अगोदर तुमचे वडील आणि आई पान खायचे बुवा. सकाळ झाल्यापासून रात्री झोपेपर्यंत पानं चालू राहायचे का?
जेवण केलं म्हणजे खायचं,
आणि सकाळपासून संध्याकाळ कामं करतानी.
मग दिवसभर तर चालू.
तर मंडळी, तुम्हाला हा वेल कुठं जरी दिसला, गावखेड्यात दिसला, पाहुण्या रावळ्यांकडे जर दिसला, तर हा वेल एकदम कुठं पण उगतो. अगदी तुम्ही काय करायचं, ही जी फांटी असते ना, याच्या प्रत्येक पानाला मुळ्या फुटलेल्या असतात, ऊसासारख्या मुळ्या. बघा, ह्या प्रत्येक काडीला फांटी फुटलेली असते. तर काय करायचं, ही काडी घेऊन यायची आपल्याला. हे बघा, ही जर काडी आणली ना तुम्ही, अशी तोडून जरी आणली तरी जमन, विळ्याने किंवा कात्रीने. आता हे पान आहे ना, आणि इथं मुळ्या प्रचंड मुळ्या फुटलेल्या आहेत. काय करायचं, जमिनीमध्ये ठेवलं का हा आपोआप वेल वाढत चालतो. आणि मंडळी, तुम्हाला सांगू इच्छितो, अजून वेळ गेलेली नाही आहे. हा व्हिडिओ आपला जास्तीत जास्त शेअर करा. अगदी तुमचे मित्र, पाहुणे रावळे एकदम जेवढे ओळखी पाळखीचे असतील, जेवढा मोबाईलमध्ये तुमचा नंबर सेव्ह असेल इतरांचा, तेवढ्यांना हा व्हिडिओ शेअर करा. कारण की आपण महाराष्ट्रामध्ये राहतोय, आपली येणारी पिढी हे विसरत चाललेली आहे. आज अक्षरशः प्रत्येक घराच्या प्रत्येक दारात हा वेल असायचा, बाजारपेठा गच्च भरलेला असायचा.
बाजार गच्च भरलेले असायचे पानांनी आणि आज अक्षरशः हे पान कुठं भेटत नाही. आणि जरी दुकानात भेटलं तर त्या पानाचा सर्रास उपयोग काय केला जातोय, त्याच्यामध्ये गायछाप टाकली जाते, गुटखा टाकला जातोय, घातक घातक रसायनं टाकून मगच आपण आपली मुलं पान खात आहेत. म्हणजे आपली येणारी पिढी पूर्ण बरबाद होणार आहे. पण तुम्ही येणाऱ्या पिढीला जर बरबाद करायचं नसेल, त्यांचं वाटोळं जर करायचं नसेल तर अजून वेळ गेलेली नाही. नागिणीच्या पानाचा वेल किंवा काडी घेऊन या, दारामध्ये लावा आणि आपल्या लेकराबाळांची काळजी घ्या आणि त्यांना खाऊ घाला. म्हणजे आपली येणारी पिढी अगदी 30-40 वर्षात आजारी न पडता, 50-60 वर्षात पिढी न संपता चक्क 150 ते 200 वर्षाचा टप्पा गाठू शकते आणि तो पण बिगर आजाराचा. लाईक करा आणि जास्तीत जास्त आपला व्हिडिओ शेअर करा. तर अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये भेटूया परत, तोपर्यंत धन्यवाद.